हालच्या सभेच्या बद्दल चर्चा करूया सगळ्यांचं मनापासून स्वागत आता आचारसंहिता सुरू झालेली आहे त्यामुळे आपली बऱ्याच दिवसानंतरची भेट होते कारण मध्ये सगळे कार्यक्रम आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर उद्घाटन भूमिपूजन लोकार्पण आणि सरकारने जी दीड पावणे दोन वर्षामध्ये केलेली कामं काम आपल्या समोर आहे मी काय त्याचा पाडा वाचू इच्छित नाही परंतु अनेक योजना ज्या आहेत शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी युवा वर्ग ज्येष्ठ आणि उद्योग या सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्राने आघाडी घेतली अनेक अति महत्वाकांक्षी प्रकल्प गेम चेंजर प्रकल्प जसं बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला एम टी अटल सेतू झाला कोस्टल रोड झाला अनेक मेट्रोचे उद्घाटन झाली आणि अने अनेक कामं आज प्रगतीपथावर आहेत आणि एक गेम चेंजर सगळं हे प्रकल्प त्या सगळ्यामध्ये मी डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही परंतु आपल्याला माहीत आहे की जे प्रकल्प आमचं सरकार स्थापन व्हायच्या पूर्वी अडीच वर्ष जे सरकार होतं ते सगळं स्पीड ब्रेकर तिकडे सगळं नकारात्मक अँटी डेव्हलपमेंट प्रकल्प थांबवणं प्रकल्पामध्ये अडथळे अन्न या सगळ्याच बाबी आपण पाहिल्या परंतु आमचं सरकार आल्यानंतर अगदी मेट्रो शेड इतर प्रकल्प जे आहेत ते आम्ही युद्ध पातळीवर गतीने सुरू केले वेगवान पद्धतीने निर्णय घेतले प्रकल्पाचं एक इन्फ्रास्ट्रक्च आता एक इन्फ्रा प्रोजेक्ट म्हणून आज राज्य आपलं पहिल्या नंबरला आहे एफडीआयमध्ये आज पहिल्या नंबरला आपलं राज्य आहे आणि त्याचबरोबर जी डी पीमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे आणि म्हणून आज केंद्र आणि राज्य सरकार मिळून हे डबल इंजिन सरकार गेले दीड पावणे दोन वर्षामध्ये ज्या वेगाने निर्णय घेतले प्रकल्पांमध्ये बंद पडलेले प्रकल्प त्यांना चालना दिली नवीन प्रकल्प सुरू केले आणि आणखी नवीन प्रकल्पांचं प्रयोजन केलं त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्व घटकांसाठी महिलांसाठी तरुणांसाठी अनेक योजना आम्ही केल्या त्या योजनांमध्ये मी जाऊ इच्छित नाही आपल्याकडे योजना आलेल्या आहेत अगदी पहिल्या कॅबिनेटपासून शेवटची कॅबिनेट झाली या पंचावन्न कब कॅबिनेटमधून जवळपास पाचशे निर्णय आम्ही राज्य सरकारने घेतलेले सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय तेही आपल्यासमोर आहेत आणि म्हणून एक प्रॉस्पिरिटी एक पॉझिटिव्हिटी या राज्यामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न जो होता त्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे स्वच्छतेमध्ये देखील महाराष्ट्राला नंबर एक दिला देशामध्ये आणि असे अनेक प्रकल्प आम्ही मार्गी लावले याबद्दल आमचे सर्व मंत्रिमंडळातील सहकारी दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळात सहकारी आमदार सगळ्यांचंच मनापासून याच्यामध्ये योगदान आहे आणि म्हणून मी गेल्या दीड पावणे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये झालेल्या कारभाराबद्दल या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून फार समाधानी आहे लोकांमध्ये एक सरकारच्या बाबतीमध्ये एक पॉझिटिव्ह परसेप्शन तयार झालेलं आहे एक ॲक्सेसेबल एक सरकार आणि प्रो पीपल सरकार प्रो ॲक्टिव्ह सरकार अशी जी काही सरकारच्याबद्दल एक भावना आणि परसेप्शन लोकांमध्ये क्रिएट झालेलं आहे यासाठी नक्कीच याचा फायदा आम्हाला येणाऱ्या आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये नक्की होईल कारण आम्ही कुणाची उन्ही दुनी काढण्यापेक्षा डेव्हलपमेंटला महत्त्व देतो कारण डबल इंजिन सरकार म्हणतो केंद्राने मोदी साहेबांनी देखील अनेक प्रकल्पांची भूमिपूजन उद्घाटन केली आम्ही बोलवले त्यांना निमंत्रण दिलं की तात्काळ त्यांनी त्याला होकारही दिला कारण हे राज्याच्या या नागरिकांसाठी जनतेसाठी महत्त्वाचे प्रकल्प होते आणि म्हणून हे डबल तर सर केंद्राने देखील पूर्ण पाठबळ आम्हाला दिलं गेले दीड दोन वर्षांमध्ये त्याचाही फायदा झालेला आहे आणि म्हणून आज या राज्यातमध्ये केलेली विकासाची कामं आलेली परदेशी गुंतवणूक जवळपास पाच लाख कोटीची परदेशी गुंतवणूक आलेली आहे लाखो रोजगार निर्माण होणार आहेत आणि म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की याचा सर्व फायदा जो आहे या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत होईल एक जे लोकांना हवं ते देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या जनतेला देखील मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी अतिशय कमी कालावधीमध्ये आमच्या सरकारवर विश्वास ठेवला आणि प्रेमही दिलं आशीर्वाद ही दिले काल राहुल गांधी यांनी मुंबईमध्ये सभा घेतलेली आहे एनडीए सरकारवरती महायुती सरकारवरती त्यांनी टीका केलेली आहे ठाण्यावर त्यांनी रोड शो केलेला आहे देश देशभरातले त्यांचे म्हणजे काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे अनेक नेते तिथे उपस्थित होते खरं म्हणजे कालची सभा एक फॅमिली गॅदरिंग होती असं म्हटलं तर वावग ठरणार नाही आणि एक काय ते कहावत आहे भानुमती का कुनबा कैसे इटे कैसे रोडे भानुमती का कुनबा असे तयार होत आहे म्हणजे सगळे नैराश्य चेहऱ्यावर असलेले लोक कोणी उत्तर मधून कोणी मधून कोणी मधून जे तडीपार झालेत हद्दपार लोकांनी केले ते सगळे एकत्र आले होते काल आणि एकंदरीत पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर साप दिसत होतं की एक धरून बांधून आणलेले लोक असतात ना तशा प्रकारचे आज त्या ठिकाणी लोक पाहिले दुर्दैव आहे तुम्ही काल म्हणालो कालचा दिवस काळा दिवस आहे कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाच्या समोर आणि बाळासाहेबांच्या समाधीसमोर ही सभा झाली खरं म्हणजे उबाठाच्या लोकांनी जाऊन पहिलं तिथे माफी मागितली पाहिजे होती जाऊन आमच्या सावरकरांच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या बरोबर मला बसावं लागतंय स्टॅलिन ज्यांनी सनातन हिंदू धर्माचा अपमान केला त्याच्याबरोबर मला बसायला लागतंय मुफ्ती मोहम्मद आणि ते कोण तिकडचे फारुख अब्दुल्ला फारुख अब्दुल्ला त्यांच्याबरोबर मला बसायला लागतंय तर ती माफी त्यांनी मागायला पाहिजे होती खरं म्हणजे आणि त्याचबरोबर आता काल एक शब्द बंद झाला माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनीनं आता पूर्वी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब हृदय सम्राट म्हणायला देखील जीभ कचरायची आता कालही तो शब्द माझे तमाम हिंदू बांधव हो। तोही तुम्ही तुम्हाला जाणवलं की नाही mm -hmm. तोही रद्द झाला यावरून आज लक्षात आलं की बाळासाहेबांचे विचार त्यांची भूमिका त्यांचं धोरण त्यांची आयडिओलॉजी हे सगळं सोडलं आणि म्हणून तर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला त्यांना सोडण्याचा आणि बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा त्यांच्या विचारांचं सरकार स्थापन करण्याचा त्यामुळे काल जे काही अबकी बार तडीपार तडीपार आता स्वतः त्यांना तडीपार या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी केलं जनतेने केलंय दीड पावणे दोन वर्षापूर्वी आणि आता जे इतर राज्यातून तडीपार झालेले लोक इथं आले ते मोदीजींना कसं काय तडीपार करू शकतात आज पन्नास साठ वर्षामध्ये ज्या मोदीजींनी पन्नास साठ वर्षात जे झालं नाही काँग्रेसच्या सरकारमध्ये ते दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलं आणि त्याचा प्रत्यय परिचय आपल्या समोर आहे आज प्रकल्पांच्या माध्यमातून विकासाच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून या देशाची आर्थिक व्यवस्था अर्थव्यवस्था अकरावरून पाचव्यावर आणली आता तिसऱ्यावर आणण्याचा त्यांचा निर्धार आहे फायव्ह ट्रिलियन डॉलरचा इकॉनॉमीचा त्यांचा निर्धार आहे गरीबी हटाव गरीबी हटाव काही लोक म्हणायचे गरीबी तर हटली नाही पण गरीब हटले परंतु मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढलं आज गरीबाच्या पोटा उपाशी राहता कामा नये म्हणून ऐंशी कोटी लोकांना कोविडमध्ये घेतलेला निर्णय जो होता अन्नधान्य मोफत देण्याचा तर पुढचे पाच वर्ष कायम ठेवला हे थे मोदीजींच काम आहे आणि म्हणून आज जे काही तिकडे परिस्थिती होती अतिशय म्हणजे विश्वास गमावलेला विरोधी पक्ष कुठला इंडिया इंडिया काय ते इंडिया अलायन्स इंडिया नाही आय एन डी आय इंडिया अलायन्स विश्वास गमावलेला विरोधी पक्ष ना त्यांच्याकडे नेता ना त्यांच्याकडे नीती ना त्यांच्याकडे काही अजेंडा आणि म्हणून आज इकडे मोदीजींच्या समोर एक मोदीद्वेष फक्त त्यांच्या भाषणातून दिसत फक्त आणि फक्त व्यक्तिद्वष व्यक्ति द्वेष दुसरं काही नव्हतं अरे ज्या मोदीजींनी देशाला एवढ्या उंचावर घेऊन गेले त्यांच्या विरोधात तुम्ही जेव्हा जेव्हा दोन हजार चौदाला तुम्ही चौकीदार चोर म्हणालात दोन हजार एकोणीसला आणखी काहीतरी म्हणालात लोकांनी तुम्हाला तुमची जागा दाखवली आणि यावेळेस देखील जनतेने ठरवलेलं आहे की यांच्याकडे साधा पंतप्रधान पदाचा उमेदवार देखील जाहीर करू शकले नाहीत ते एक दुसऱ्याकडे पाहतात

हमारी नारी शक्ति हमारी भारत माता की शक्ति ये सब शक्ति को समाप्त करेंगे वो इतनी बड़ी ताकत है उनके पास ये इसका जवाब जो है हमारी नारी शक्ति हमारी महिला शक्ति हमारी सब माता बहनें निश्चित रूप से उनको आने वाले चुनाव में उनकी जगह दिखाएंगे थाने के बारे में आपने कहा इतना बड़ा नेशनल लीडर थाने में 500 लोग नहीं थे पूरा फ्लॉप शो हो गया उसका वीडियो देखो आप आप क्या बोल रहे बहुत बड़ी सभा हो गई पहली मुमरा में तो चार पांच लोग भी नहीं थे सब गाड़िया थी एक नेता तो किसी को मार भी रहा था गर्दी भीड़ नहीं हुई करके अरे ये देखा कि नहीं आप लोगों ने सही बात है उनकी मैंने जैसे कहा हमारे देवदा देव देवता देव देवताओं की शक्ति है हमारी जो महिला शक्ति है हमारी नारी शक्ति है हमारी भारत माता है ये हमारी शक्ति पीठ है और इस शक्ति के बारे में उन्होंने जो भाषण में उन्होंने कहा है हिंदू धर्म की शक्ति आज अयोध्या में राम मंदिर बन गया ये शक्ति है और ये हिंदू धर्म की शक्ति खत्म करने वाला अभी तो जमीन पे पैदा नहीं हुआ है और इसलिए आदरणीय प्रधानमंत्री जी ने जो कहा है सच है कि इनको आने वाले चुनाव में ये शक्ति उनकी जगह दिखाएंगे और निश्चित रूप से उनको उसका भुगतान करना पड़ेगा उमर अब्दुल्ला यांनी महाराष्ट्र मध्ये होऊ देणार नाही असं सांगितलेलं आहे ऑक्टोबर मध्ये हेच तर दुर्दैव आहे की जे भक्त आपले अमरनाथ यात्रेला जातात अमरनाथ यात्रेला जाणारे यात्रेकरूंसाठी मी स्वतः तिकडच्या राज्यपालांना विनंती केली की के इकडे महाराष्ट्र भवन पाहिजे ते त्यांनी मान्य केलं आणि फारूक अब्दुल्ला म्हणतात मी नाही होणे दुंगा किती द्वेष आहे हे द्वेष हे उभा टोको मान्य आहे मान्य आहे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले महाराष्ट्र भवन होऊन देणार नाही आणि त्यांच्या बाजूला बसता हे काय हे किती लांछनास्पद आहे किती दुर्दैवी आहे ने नाही त्यांची त्यांना जे पाचच मिनिटं दिली यावरून त्यांची त्यांची पत जी आहे उदय त्यांची पत जी आहे ना पाचच मिनिटं भाषण करायला दिली त्यांची पत जी आहे ती त्या कालच्या सभेमध्ये दिसली आता त्यांच्याकडे आमदार खासदार शिवसेना नाही आहे त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या ताकदीप्रमाणे त्यांना त्यांनी दाखवलं जिथं बाळासाहेब शिवतीर्थावरून भाषण करायचे देशाला मार्गदर्शन करायचे देशाला दिशा द्यायचे ती कालची केविलवानी परिस्थिती पाहिली आम्ही सर शिंदे त्यांनी एकदा असंही वक्तव्य केलं होतं त्यांना विचारलं होतं अभी देश मे सत्ता मतलब म्हटले होते बक, बकरीद में बचेंगे तो में नाचेंगे। ते मे नाचून घ्या खर्जे खारगे त्यामुळे त्यांच्या स्वतःवरच विश्वास नाही ते आमच्या बद्दल कशाला काय बोलण्याची गरज आहे अरे आम्ही छाती थोकपणे गेलो आम्ही बोलत गेलो लपून छपून नाही गेलो बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका घेऊन पुढे गेलो आम्ही असे भूमिका बदलणारे आम्ही नाही सत्तेसाठी शिवसेनेला एकेकाळी अच्युत मानणारे काँग्रेस आज त्यांचे गळाभेट भेट आहेत हे पॉलिटिकल कॉम्प्रोमाइज आहे तडजोड हे आम्ही नाही करू शकत महाराष्ट्रामध्ये पार करू महाविकास आघाडी कुठून मागून का कुठून म्हणजे शेवटून शेवटून आत्मविश्वास अरे आत्मविश्वास गमावलेले ते पाहिले मी त्यांचे चेहरे बघितले राहुल गांधीचं भाषण चालू होत तेव्हा त्यांचे चेहरे बघण्यासारखे होते आम्ही आम्ही खरच डीलर आहोत कारण आम्ही डील केली शेतकऱ्यांच्या हितासाठी माय भगिनींना न्याय देण्यासाठी तरुणांना रोजगार देण्यासाठी कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी आणि ज्येष्ठांना न्याय देण्यासाठी आम्ही के केलं ना आम्ही ह्याच्यासाठी केले पैसे त्यांनी आतापर्यंत घे केलेलं डील कुठले कुठले मोठे घोटाळे झाले दोन हजार चौदापूर्वी कोण होतं त्याच्यामध्ये रोज रकानेच्या रकाने, रकाने तुमच्या पत्र वर्तमानपत्रातून मीडियामध्ये यायचे ये घोटाळा चारा घोटाळा कुठला आणखी कोळसा घोटाळा काय काय घोटाळे आले आता एकतरी घोटाळा दाखवा मोदीजींच्या काळात एक सिंगल डाग नाही त्यांना लावता आला त्यांना त्यांच्याकडे आरोप करायला काही नाही म्हणून एक खोटे आरोप करतात आणि ज्या ज्या वेळे दोन हजार चौदा ला मोदीजींवर आरोप केले त्यांचं पाणीपत झालं दोन हजार एकोणीस ला आरोप केले त्यांचं पाणीपत झालं दोन हजार चोवीस ला आता आरोप करतायत त्यांना विरोधी पक्ष नेता बनण्या एवढे तरी मिळतील की नाही मला माहित नाही खासदार शिवतारे मला भेटले मी त्यांना सांगितलं आपली राज्यात महायुती आहे युती धर्म पाळणं हे आपलं शिवसेनेचं कर्तव्य आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते गेलेत त्यांच्या तब्येत ठीक नाही त्याचं ट्रीटमेंट सुरू आहे आणि मला वाटतं महायुतीमध्ये आमचे सर्व कार्यकर्ते शिवसेना पूर्णपणे जिथं ज्याचा कॅन्डिडेट असेल त्याला पूर्ण ताकदीने मदत करून निवडून आणणार अरे हिंदू हिंदू द्वेष्टे सगळे होते ना तिकडे सगळे हिंदुत्वाचा द्वेष करणारे सगळे होते तर हिंदू तो शब्द कसा येणार फक्त मी हिंदू आहे हिंदू आहे तेही बोलले नाहीत काल हिंदू हिंदूच गेलं परंतु हिंदू शब्द बोलायला देखील काल हिम्मत झाली नाही त्यामुळे हिंदुत्ववादी पक्ष म्हणणं म्हणण्याचा नैतिक अधिकार त्यांना राहिलेला नाही राहुल गांधी ने कल राहुल गांधी ने कल बोला था राहुल गांधी ने बोला था की शक्ति उसको उनके नेता डैमेज कंट्रोल करने भी कोशिश की तो क्या राहुल गांधी तैयार करके नहीं कोई आते हैं या जान के विवादित वाला बयान देते हैं क्या लगता है सर उसको जो हाउस से गई वो बुन से नहीं आती है उन्होंने बोल दिया उनका आपको पता है की भाषण उनका अभ्यास वो क्या हमेशा विदेश में ज्यादा रहते हैं ना इसलिए यहाँ का जो उनको स्टडी होना चाहिए कौन से मुद्दे पर अपने विचार रखनी चाहिए उसमें थोड़ी गफलत हो सकती है और लेकिन उन्होंने जो कहा है कितना भी डैमेज कंट्रोल करें नहीं हो सकता है उन्होंने तमाम आदि शक्ति स्त्री शक्ति नारी शक्ति हमारे देव देवताओं का अपमान किया है और ये अपमान का बदला हमारे देश की जनता जरूर लेगी

वहीं से तीर्थ पे शिवाजी पार्क से ही बाला साहब ने हिंदुत्व की गर्जना की थी और शिवाजी पार्क पर अभी सभा लेने का नैतिक अधिकार उनको नहीं है क्योंकि बाला साहब के विचार उन्होंने गाड़ दिए बाला साहब के विचार को उन्होंने सत्ता और लालच में छोड़ दिए और जो बाला साहब के विरोधी विचार वाले जो कांग्रेस बाला साहब कहते थे अगर मेरी कांग्रेस होने लगी तो मैं मेरी दुकान बंद करूंगा अभी उनके साथ ही जॉइंट वेंचर में दुकान चालू किया है <laughs> सीट सर, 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 सर शेयरिंग को लेकर फॉर्मूला क्या तय हो गया सर, क्या दिल्ली जाने वाले हैं फाइनल डिसीजन लेने के लिए क्या रूपरेखा है सर कहीं टेंशन घे नका जागा वाट समन्वयानी सन्म्नजनक हो महायुति मध्य कुछ विवाद नहीं कहीं चिंता करू नका योग्य वेळी निर्णय होईल आणि आपल्याला मी पुन्हा एकदा सांगतो की या राज्यामध्ये पंचेचाळीस पारचा आकडा या राज्यात महायुतीचा येईल आणि मोदी साहेबांचे हात मजबूत कर होतील हिंदी। हिंदी सीट शेअरिंग की बात की लेकर कोई चिंता नहीं है सन्मानजनक निर्णय होगा समन्वय से निर्णय होगा और मैं दावे के साथ कहता हूँ कि ऐसे माहौल में जब विपक्ष तो पूरा सो गया है विपक्ष तो पूरा कॉन्फिडेंस लूज किया है उन्होंने उनके उसमें तालमेल नहीं है अपन मन तो ना कोना तो पाएपुस कोना मदे नहीं तालमेल नहीं है वो एक दूसरे के ऊपर क्या बोलते हैं उसको विश्वास नहीं है एक दूसरे के ऊपर संदेह है उनके दिल में ये क्या करेगा वो क्या करेगा ऐसे परिस्थिति में जो डेढ़ दो साल में हमने जो काम किया है इस राज्य में का विकास किया है और केंद्र में मोदी जी ने दस साल में काम किया है उसका पूरा जो आज इस चुनाव में नतीजा आपको दिखेगा और पैतालीस से ज्यादा सीटें महाराष्ट्र से आएगी और मोदी जी ने कहा है कि अब की बार चार पार निश्चित रूप से आंकड़ा होगा नहीं नहीं मैंने अभी कहा ना कि समन्वय और सम्मानजन क्योंकि तो महायुति है हमारी और हमारे में अच्छी तरह से अंडरस्टैंडिंग है और एक दूसरे को हम लोग साथ लेकर चलने वाले लोग हैं और हमारा टारगेट यही है कि मोदी जी को फिर से बड़ी ताकत से प्रधानमंत्री बनाएंगे और निश्चित रूप से 400 का पार पूरा आंकड़ा जो है पार होगा क्या महायुति में शामिल हो रहे हैं क्या राज एम एन एस महायुति में शामिल हो रही है राज ठाकरे जी अभी हमारे एक विचारधारा वाले हैं, एक ही विचार के लोग हैं हम लोग सभी लोग और इसलिए निश्चित रूप से योग्य निर्णय होगा जे राजकीय गुन्हे दाखल झाले ते मागे घेण्याची मागणी केलेली आहे त्या हो संदर्भात कारवाई काय कुठपर्यंत आहे मी याच्यावर परवाच्या दिवशी पण बोललो की आपण त्यांच्या मागणीप्रमाणे जस्टिस शिंदे कमिटी आपण गठित केली ते काम सुरू आहे मराठा आरक्षण दहा टक्के आपण देण्याचा निर्णय घेतला होता जाहीरपणे आणि तो विशेष अधिवेशन घेऊन आपण दहा टक्के आरक्षण दिलं ते आरक्षणाचा लाभ मराठा समाजातल्या तरुणांनी जास्तीत जास्त घेतला पाहिजे आता पोलिसांची भरती सुरू आहे त्याचा फायदा त्यांना होईल कोर्टामध्ये काही लोक गेले होते परंतु कोर्टाने त्याला स्टे दिला नाही सरकारने राज्य हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये कॅव्हेट फाईल करून ठेवलेलं आहे त्यामुळे मराठा आरक्षण आम्ही म्हणत होतो की मराठा आरक्षण टिकेल टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आम्ही देणार आणि आम्ही शब्द पूर्ण केलेला आहे शपथ पूर्ण केलेली आहे आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे आणि त्याचबरोबर जे गुन्हे दाखल आहेत हे गुन्हे दाखल करण्याचे तसं जे, जे, जे आम्ही त्यांना नोटिफिकेशन जे आहे कुणबीचं सगळे सोयरेंचं त्याला ती आठ लाख ज्या हरकती आलेल्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये स्क्रुटिनी सुरू आहे छाननी सुरू आहे तसंच बाबतीत देखील जे गुन्हे म्हणजे नॉन सिरियस आहेत लोकशाहीमध्ये आंदोलन घेतलं आहे सभा घेतल्यात <coughs> रॅली काढलेल्या आहेत त्यामध्ये काही गुन्हे दाखल झालेत काही रस्ता रोकोमध्ये गुन्हे दाखल झालेत हे पहिल्या टप्प्यामध्ये त्याची स्कृटिनी सुरू आहे आणि सरकार पूर्ण सकारात्मक आहे ते जे नॉन सिरियस गुन्हे आहेत ते सरकारने काढण्याचा निर्णय आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदरच घेतलेला आहे त्यामुळे त्याची स्कृटिनी चालू आहे छाननी चालू आहे आणि जे सिरियस गुन्हे आहेत ज्याच्यामुळे जीवित आणि वित्तहानी ज्याच्यामध्ये नाही जीवित आणि वित्तहानी ज्याच्यामध्ये नाही ते गुन्ह्यांचं वर्गीकरण केलं जाईल आणि जे सिरियस गुन्हे आहेत ज्याच्यामध्ये वित्तहानी आहे जीवितहानी आहे मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे ह्या दुसऱ्या क्रायटेरियामध्ये त्यांना बसून आपण त्याच्यावर सकारात्मक मार्ग या काढणार आहोत आणि जे छोटे गुन्हे आहेत लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे ते आम्ही तात्काळ काढण्याचा ता निर्णय अगोदरच आचारसंहिता लागायच्या अगोदर घेतला आहे

तो त्यांनी त्यांचा तेन पराभव कबूल केलेला आहे त्यांचा पराभव त्यांना कबूल केलाय जेवा जेव्हा जबी यूएम में जो जब उनका राज्य जीतता है यूएम के जरिए तब यूएम यूएम बराबर है और जब हारता है तो यूएम खराब है ये कौन सा तरीका है तुम इलेक्शन कमीशन को गाली देते हो सुप्रीम कोर्ट को तुम सलाह देते हो तुम सबको जब तुम्हारे हित में फैसला होता है तो वो एजेंसी अच्छी है तुम्हारे हित के तुम्हारे विरोध में जनता ने जो फैसला दिया है तब वो एजेंसी गलत ये क्या है ये, ये दोगली राजनीति है ये जो जो को दो मुंह का साफ होता है ना होता है ना? स्थाँगा constant... निवटन आयोग आदर हम रखना राहुल गांधी बयान को लेकर राहुल गांधी ने ट्वीट किया है उन्होंने कहा की मोदी जी को मेरी बातें अच्छी नहीं लगती किसी न किसी तरीके से उन्हें घुमाकर वो उसका गलत अर्थ निकालते हैं और बदलने की कोशिश करते हैं क्यूँकी उनको पता है कि मैंने गहरी सच्चाई बोली है जिस शक्ति का उल्लेख उन्होंने किया है जिस शक्ति से हम लड़ रहे हैं उस शक्ति का मुखौटा मोदी जी हैं देखो ये आप आज बोलने से क्या फायदा है मैंने पहले कहा जो हाउस से गई वो बुन से नहीं आती है समझ गया कि नहीं तो हौस से गए वो बुन से नहीं आते मैं पहले ही कहा है अभी कितने ही वो पॉलिश करेंगे तो कुछ होने वाला नहीं वो जो बोला है उन्होंने बोला है उनके जो जहर वो गला है उन्होंने यहाँ पर आकर समझ गए और लोग जानते हैं सब कुछ जानते हैं क्योंकि अभी उन्होंने कहा कि लोकशाही नहीं है हुकुमशाही है अरे लोकशाही नहीं होते तो शिवाजी पार्क में आकर भाषण करते क्या वो मोदी जी के खिलाफ बात कर सकते थे क्या लोकशाही मजबूत लोकशाही है और इस लोकशाही का पूरे दुनिया में सम्मान होता है ओके थैंक यू